डॉ. मगदूम यांचं शैक्षणिक कार्य कौतुकास्पद, आमदार लक्ष्मण सवदी यांचं प्रतिपादन. अंकलीत मगदूम आयुर्वेदिक महाविद्यालयात शरीरशास्त्र विभागाचं उद्घाटन. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं कार्य डॉक्टर एन. ए. मगदूम यांनी गोमटे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केलं आहे. शाश्वत उपचार पद्धती असलेल्या आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा सर्वांनी सन्मान केला पाहिजे, असं प्रतिपादन अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी यांनी अंकली इथं केलं. अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या डॉक्टर एन. ए. मगदूम आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या वार्षिक उत्सव व नूतन शरीरशास्त्र विभागाचे उद्घाटन करताना ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की पुरातन काळापासून आयुर्वेदिक उपचार पद्धती प्रचलित आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी रोगमुक्त समाजासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. त्या दृष्टीने वैद्यकीय अभ्यास केला पाहिजे. कोविड काळात डॉक्टर मगदूम यांनी कौतुकास्पद कार्य केलंय. रोगमुक्त समाजाचं कार्य डॉक्टर मगदूम यांनी केलं असून येत्या काळात त्यांचं कार्य बहरत जावं अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन. ए. मगदूम उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी, आमदार राजू कागे, आप्पासाहेब कुलगुडे उपस्थित होते. डॉक्टर एस. व्ही. गद्देहळी शेट्टी, डॉक्टर अजित रावळ, संस्थेच्या खजिनदार एल. एन. मगदूम, सेक्रेटरी सुरेश चौगुले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार राजू कागे यांनी मनोगत व्यक्त करताना रुग्णाला जीवनदान देण्याचं कार्य डॉक्टरांकडून केलं जातं. समाजाला आहार व आरोग्य याबाबतीत वैद्यकीय विद्यार्थ्यांनी समाजात मिसळून कार्य केलं पाहिजे. आरोग्याबाबत जागृतीसाठी सरकारनं प्रयत्न करून सेंद्रिय पिकाचं उत्पादन घेण्याबाबत प्रोत्साहित व जागृत केलं पाहिजे. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर एन. ए. मगदूम यांनी संस्थेच्या वतीनं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं आमचं ध्येय असून यासाठी प्राध्यापक, कर्मचारी वर्ग प्रयत्नशील असतो. संस्थेकडून उत्तमोत्तम व यशस्वी डॉक्टर निर्माण व्हावेत यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा पुरवण्याचं कार्य करत असून संस्थेच्या वाटचालीत सर्वांचं सहकार्य लाभलंय असं सांगितलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर रमेश कोणकेरी, उपप्राचार्य डॉक्टर रामगोंडा पाटील व सर्व प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. अमित मासोळे यांनी स्वागत केलं. प्राचार्य डॉक्टर रमेश कोणकेरी यांनी अहवाल वाचन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अबान व नागश्री यांनी केलं. डॉक्टर अश्विनी यांनी आभार मानले. अलका रोडे, अंकली.